आणि बरचसं विकेट घेतल्या, बरचसं डॉट बॉल हाताळले. तो टीम खरवली संघाचा स्वप्नील ठरतोय best bowler of the day. चांगली गोलंदाजी केली. ज्या वेळेला संघ संकटामध्ये होता त्या त्या वेळेला संघाच्या प्रतिस्पर्धी संघाच्या धावा त्याने रोखल्या आणि तो आज ठरतोय या दिवसातील उत्कृष्ट गोलंदाजचा अवॉर्ड स्वप्नीलला इथे आपल्याला जाताना पाहायला मिळतोय. स्वप्नीलला देखील आपण देऊयात खूप साऱ्या शुभेच्छा येणाऱ्या पुढच्या या हंगामामधील मॅचसाठी. आता आपण बोलणार आहोत उत्कृष्ट फलंदाज, रन मशीन आजच्या दिवसामधील कोण असेल ते पारितोषिक देण्याआधी आपण पुन्हा एकदा विनंती करूयात सन्माननीय नथुरामजी कदम आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक पुन्हा एकदा द्यायचं. आजच्या स्पर्धेमधील रन मशीन ज्याने धावा बनवल्या 77, तो टीम खरवाचीवाडी संघाचा निखिल हुजरे ठरतोय आजच्या दिवसामधील run machine, highest run getter, best batter of the day Nikhil Hujare. Team Kharbachiwadi संघाचा आपण ऑन स्क्रीन पाहायला मिळतोय. चांगली फलंदाजी केली आणि संघाला फायनल मध्ये नेलं आणि चांगली फलंदाजी करताना आपल्या संघाला फायनल मध्ये घेऊन गेला तो निखिल हुजरे आपल्याला पाहायला मिळतोय best batter of the day. आपण बोलणार आहोत आता चतुर्थ क्रमांकाकडे. मालिकावीर देण्याआधी आपण प्रथमतः चतुर्थ क्रमांक याच्याकडे आपण वळणार आहोत. आजच्या स्पर्धेमध्ये चतुर्थ क्रमांक, त्याच्या आधी आपण विनंती करूयात सन्माननीय राम कोकर साहेब आणि त्याचबरोबर सूरजजी दोंडगे यांच्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक द्यायचं. तो विनंती करूयात रामजी कोकर साहेब आणि त्याचबरोबर सूरजजी दोंडगे आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक द्यायचंय. आकर्षक भव्य दिव्य अशी दिसणारी ट्रॉफी आणि त्याचबरोबर रोख रक्कम 4000 रुपये आपल्याला या स्पर्धेच्या वतीने पाहायला मिळते. टीम कळमजे संघाला आपण इन्व्हाइट करूयात. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक आता त्यांना इथे आपल्याला देताना पाहायला मिळतोय. कळमजे संघाला देखील आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात. वळूयात तृतीय क्रमांकाकडे. ते पारितोषिक देण्याआधी आपण विनंती करूयात सन्माननीय सचिन दोंडगे आणि त्याचबरोबर सुनीलजी कदम आपणास विनंती असणार आहे आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक द्यायचंय. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आपण इथे देणार आहोत. टीम दाखणे संघाला आपण इथे इन्व्हाइट करूयात. जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये आपण टीम दाखणे संघाचं इथे welcome करूयात. तृतीय क्रमांकाचं मान या स्पर्धेमध्ये टीम तळेगाव वाडी क्रिकेट संघ चषकामध्ये आपल्याला इथे पाहायला मिळतोय ते म्हणजे टीम दाखणे हा संघ.
चांगली कामगिरी पाहायला मिळाली आणि द्वितीय क्रमांकाचा मान आज दाखणे संघाला आपल्याला मिळताना पाहायला मिळतोय. वळूयात द्वितीय क्रमांकाकडे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक आपण देऊया. ते देण्याआधी मी विनंती करूयात राजेंद्र कदम साहेब, विकेशजी पिचुर्ले साहेब आणि हरेशजी नागे साहेबांना आपण विनंती करूयात की आपण आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक द्यायचे. राजेंद्र कदम, त्याचबरोबर विकेशजी पिचुर्ले आणि हरेशजी नागे साहेब यांना विनंती असणार आहे की आपण आपल्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचा मान या स्पर्धेमध्ये टीम खरबाची वाडी हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. फायनल मध्ये ते जरूर पोहोचले, परंतु थोडेसे प्रयत्न अपुरे राहिले आणि त्या कारणाने तो त्यांना सामना गमवावा लागला. परंतु हरकत नाहीये, चांगले प्रयत्न राहिले, कौतुक करावे तितके कमी आहेत टीम खरबाची वाडी या संघाचे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्याआधी आपण आता वळणार आहोत ते म्हणजे मॅन ऑफ the series, मालिका वीर, प्लेअर ऑफ the day आपण वळणार आहोत. ते पारितोषिक देण्याआधी मी विनंती करतो सन्माननीय राजाराम दोंडगे साहेब, आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक द्यायचं. तर विनंती करूयात राजाराम दोंडगे साहेबांना की आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक द्यायचं. प्लेअर ऑफ the series, ज्याने प्लेअर ऑफ the series प्रथम विचार केला तर मग टॉवर फॅन आणि त्याचबरोबर अट्रॅक्टिव्ह ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळते. प्लेअर ऑफ the series ज्याने बनवल्या तब्बल या स्पर्धेमध्ये 95 धावा, घेतल्या 4 विकेट, तो टीम खरवली संघाचा राकेश शर्दे प्लेअर ऑफ the series. या स्पर्धेमध्ये आजच्या दिवसामध्ये राकेशची बॅट खऱ्या अर्थाने बोलवती. राकेशचे रंग आपल्याला पाहायला मिळाले. चौकार षटकार मैदानाच्या चहू बाजूला त्याने फटकेबाजी केली आणि टॉवर फॅन आपण पाहतोय राकेशला देतोय. टीम तळेगाव वाडी क्रिकेट संघ चषक 2024 मध्ये राकेश ठरलाय मॅन ऑफ the series. त्याचबरोबर मित्रांनो, प्रथम क्रमांकाचा पारितोषिक देण्याआधी आजच्या संपूर्ण दिवसभरामध्ये विचार केला तर मग चांगल्या दर्जाचं आयोजन पाहायला मिळालं. ही स्पर्धा थेट लाईव्ह युट्यूब प्रेक्षेपण आपल्याला पाहायला मिळाली. एक सुंदर नियोजन आयोजन पाहायला मिळालं. तर सर्व खेळाडूंना मी एकदा विनंती करतो, आपण टीम तळेगाव वाडी क्रिकेट संघासाठी एकदा जोरात टाळ्यांचा गजर आपण करूयात. एक चांगलं आयोजन आणि चांगलं नियोजन आपल्याला त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. आणि आता शेवटचं पारितोषिक म्हणजेच चॅम्पियन प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्याआधी मी विनंती करतो ग्रामस्थ मंडळ यांच्या हस्ते हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं. सर्व ग्रामस्थ मंडळांना विनंती असणार आहे की आपण सारे जण जॉईंट व्हा. आपल्या साऱ्यांच्या शुभ हस्ते हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक इथे आपल्याला द्यायचं आहे.
चॅम्पियन आजच्या या स्पर्धेमध्ये ठरला. आयोजन होतं तळेगाव वाडी क्रिकेट संघाचं आणि या आयोजनावरती नाव कोरलंय टीम खरवली. खरवली संघाला विनंती करू आपण या प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरताय team Kharwali, champion of the day. आजच्या दिवसामधील चॅम्पियन संघ टीम खरवली. चांगल्या पद्धतीचं आपल्याला पाहायला मिळतो. खरवली संघ पाहायला मिळेल. एक इथे आता वाजणार आहे, थोडासा आनंदाचा क्षण आपल्याला पाहायला मिळतोय. नियोजन पाहायला मिळालं. सुखरूपरित्या ही स्पर्धा पार पाडली गेली आणि आपण ही स्पर्धा आता इथे संपली असं आयोजकांच्या वतीने आपण इथे.